नशेच्या गोळ्या विक्री करणारी टोळी जेरबंद. नशेच्या 4250 रुपये किमतीच्या 600 गोळ्या जप्त. मिरज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाजवळ नशेच्या गोळ्या विक्री करण्यासाठी आलेल्या तिघांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून नायट्रावेट नावाच्या 600 गोळ्या जप्त केल्या आहेत. पोलिसांनी संशयित आरोपींच्याकडून 54,520 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. धनंजय प्रदीप गाडे, वय 22, राहणार मालगाव रोड, सुभाषनगर, तालुका मिरज. ओंकार संभाजी साळुंखे, वय 22, राहणार मंगळवार पेठ, मिरज. महम्मद रफिक सादिक गोदड, वय 24, राहणार गोदडमळा, टाकळी रोड, मिरज अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. ओंकार साळुंखे हा दोन जिल्ह्यातून हद्दपार असताना देखील सदरच्या गुन्ह्यात मिरज येथे त्याला अटक करण्यात आली आहे. मिरज येथील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी आपल्या पथकाला अवैध व्यवसाय करणारे तसेच अंमली पदार्थ बाळगून विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस पथक कार्यरत असताना बुधवारी police head constable Suraj Patil, Vikram Khot यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की धनंजय गाडे, राहणार सुभाषनगर, हा त्याच्यासोबत दोन इसम घेऊन नशेच्या गोळ्या विक्री करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान मिरजच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या बोळात थांबलेले आहेत, अशी बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी सापळा रचून या तिघांना शितापीने ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातील 4250 रुपये किमतीच्या नायट्रावेट 10 नावाच्या 600 गोळ्या, 25,000 रुपये किमतीची स्प्लेंडर मोटरसायकल, 25,000 रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची ॲक्टिवा गाडी असा एकूण मिळून 54,520 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या तिघांच्या विरोधात महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. सदर नशेच्या गोळ्या मिरज शहर व परिसरात नशा करणाऱ्या इसमांना जादा दराने किरकोळ विक्रीसाठी आणले असल्याचे निष्पन्न झाले आहे. या गुन्ह्यातील ओंकार संभाजी साळुंके हा पोलीस अधीक्षक सांगली यांच्याकडील आदेशाने सांगली व कोल्हापूर या जिल्ह्यातून सध्या हद्दपार असून त्याला देखील अटक करण्यात आली आहे, अशी माहिती देखील पोलिसांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Dhananjay Chavan, police head constable Abhijit Dhangar, Suraj Patil, Nanasaheb Chandanshive, Vikram Khot, Vinod Chavan, Basavaraj Kundgol, Javed Shaikh, Mohsin tin maker यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.